शंभरला अर्धा या.
आणि ऍपल कसं आहे ते?
कुठला देणार?
गाईज हे बघा.
बोला.
ऍपल कसे आहेत?
ऍपल एकशे वीसला पाव, दोनशेला अर्धा. एक किलो घ्या, साडेतीनशे रुपये.
दोनशेला अर्धा, साडेतीनशे रुपये.
लिची किती देऊ बोल तुला बाय?
गाईज पेन मध्ये गर्दी बघा, किती गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे का नाही मी तुम्हाला बोलले. खूप छान मस्त की वर्कआउट झालेला आहे ना. आज तर खूप डेंजर वर्कआउट होता, पण खूप छान वाटलं. एकदा वर्कआउट केला ना एकदम फ्री होते आपण, एकदम मस्त वाटते, एकदम हलका पण वाटते. चला आता मी शेक बनवून घेते आणि शेक पिऊन घेते. वर्कआउट केल्यावर लगेच आपल्याला शेक बनवायला लागते. तर चला पूर्ण मी घामाघूम झालेलं आहे, तर पहिला शेक बनवते आणि मग पिऊन घेते. तर चला गाईज गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मजेतच असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच राहा. तर फ्रेश सुद्धा झालेली आहे मी आणि अजूनपर्यंत दिवाबत्ती केली नाही, तर दिवाबत्ती सुद्धा मी करून घेते. चला पहिले दिवाबत्ती करते आणि लगेच कामाला लागते. तर गाईज चला आपला कंटिन्यू करा ब्लॉग, खूप छान होणार आहे मस्तपैकी. आज मी पेनला सुद्धा जाणार आहे, तर तिकडं आज किती आमच्या पेनमध्ये गर्दी असेल ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. चालायला जागा सुद्धा नसणार आहे, तरी चला बघू आता आपण पेनला जाऊनच पूर्ण कशी काय कशी आपली शॉपिंग होते मस्तपैकी. तर चला, आणि उद्या आहे वट पौर्णिमा, त्याच्यामुळं आपल्याला शॉपिंग करायला जायचं आहे, सामान आणायला जायचं आहे. तर चला पहिला मी घरातली कामं करते आणि मग थोड्या वेळात लगेच जेवण करायला घेते. तर आपला कंटिन्यू करा ब्लॉग, तर मी पूर्ण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. तर चला गाईज, आता तर मस्त की दिवाबत्ती सुद्धा मी करून घेतलेली आहे आणि काल मी सामान आणलेला, तर सामान व्यवस्थित ठेवून घेते डब्यामध्ये. काल आलो तर काहीच ठेवला नव्हता, तसंच पिशवीमध्ये आहे. आणि लगेच लादी पुसून घेते, लादी खूप घाण झालेली आहे, लगेच काम करून घेते. आणि गाईस लगेच तुम्हाला भेटते, मी तुम्हाला दाखवते बघा. चला गाईस लादी बिदी किती घाण झालेली आहे. आणि बघा याच्यामध्ये सामान आहे, आणि लोणचा, मीठ आणि अगरबत्त्या, चाट मसाला, शोले मसाला आणलाय. आणि मला खजूर आणलेले आहेत, म्हणजे कसं दोन दोनच खायचे, दोन ते तीनच खायचे खजूर. आणि साखर आणलेले किलो, चहापत्ती, चिल्ली सॉस.
बघा थोडाच संपलेला साबणच माझ्या संपलेलं आहे. साबणच आणले तर मला रिन साबण लागतो, मी रिन साबण आणलाय आणि मला मध आणलेला आहे. मधाची छोटीच बॉटल आणलेली आहे. तर चला हे पटापट मी ठेवून घेते व्यवस्थित. आणि साखर आहे, दुसरं काही नव्हतं माझं संपलेलं. मेन मी साबण आणण्यासाठीच गेलेलो खास, दुसरं आणि साबण आणायचा होता म्हणून हे ते घेतला थोडाफार. तर चला आता मी पहिले हे लावून घेते आणि लगेच लादी पुसायला घेते. आणि भांडी तर घासलेलीच आहेत आपली. आणि आता काय चहा प्यायचं नाही, दरवेळेला सांगायचं. आता चहा ठेवते, बिस्किटं खाते, हे तर खात नाही. आणि हे खाऊन घेते, खजूर फोडते पहिले, सामान लावते आणि मग खजूर फोडून घेते. तर चला जीविका तर माझ्या आत्ता शांगोलीला गेली. लेट उठतात ही मुलं, असं होते, मग काम करायला मला लेट होते. तर आता मी लादी पुसून घेते ना. आमची क्युटी बघा कशी इथं झोपलेली आहे छानपैकी. मी पाणी घेतलं आहे लादी पुसायला, पटापट लादी पुसून घेते. खूप घाण झालेली आहे लादी, हे बघा. तर चला पटापट पुसून घेते लादी मी. हे बघा पूर्ण लादी पुसलेली आहे, ओलीच आहे. आणि कपडे घेतलेले आहेत, तर कपडे मी धुवून येते. आमची क्युटी बघा कुठून कुठून कुठल्या साईडला आता जाऊन झोपले. तर चला. आणि हे आमच्या आहेत कालचे कपडे सुकले नाही, पाऊस पडते, आता ऊन टाकलेलं आहे. हा बघा मस्त की छान असा वातावरण आता झालाय, ऊन टाकलाय ना. तर पटापट मी कपडे धुवून येते आणि हे कपडे काढून घेते. तर चला गाईच, चला गाईच आत्ताशी चालू कपडे धुवून, भरपूर कपडे होते. आता मी लगेच जेवण करायला घेते. डाल भाजी आणि भेंडीची भाजी आज करणार आहे मस्तपैकी. आज सोमवार उपवास आहे ना, त्याच्यामुळं भेंडीची भाजी करते. तर चला तुम्हाला मी दाखवते मी कशी बनवणार आहे भेंडीची भाजी. तर चला, कपडे तर झाले आपले फायनली. सुद्धा उकडून झालेले आहे, नाही तर लसूण सुद्धा ठेचलेलं आहे, टोमॅटो कापलेला आहे. आणि आता लगेच डालीला फोडणी देते आणि आपल्याला भेंडीची भाजी करायची. तर जीविकाला मी भेंडे कापायला सांगितलेले आहेत, तर पटकन आपल्या डालीला फोडणी देते मी. तर चला, आणि इथं तांदूळ सुद्धा निवडून ठेवलेले आहेत मी. डालीला मी फोडणी दिलेली नाही, इकडं भात ठेवलेले आहे. आता भेंड्याची भाजी करून घेते मी. तर कांदा कापून घेते, टोमॅटो कापून घेते आणि कढीपत्ता घेतलेला आहे. मिरच्या घ्यायला लागतील. तर पटापट आता भात झाल्यावर लगेच भाजी घालून घेते. दाल तर झालेली आहे. का सांगू आपल्याला पेनला सुद्धा जायचं ना, म्हणून पटापट जेवण करते आणि लगेच पेनला जायला निघते. मग आपला आता भात झालेला आहे आणि आता लगेच भेंड्याची भाजी करून घेते. इथं कापला आहे कांदा, टॅमॅटो, मिरची घेतलेली आहे आणि पटापट. आणि आता आपली डालबी झालेली आहे आणि मला चपात्या करायला घेते. काल मी ती ज्वारी आणलेली, पण त्याच्या भाकऱ्या मला बनवताच येत नाही, असा माझा नाटक झालेला आहे, मला बनवताच येत नाही. तर जाऊन दे, आज चपात्याच करते.
काल किती उशीर मी ट्राय करत होतो, मला येतच नाही बनवता. आता निवांत कधी टाइम असला ना असे बना बनवायचे प्रयत्न करणार आहे मी. कसं सांगू, मला येत नाही ना, असा विषय आहे. तर आता चपात्याच करून घेते, पहिला भाजी घालून घेते. भात तर झाला, डाळ सुद्धा झाली आणि लगेच चपात्या करून घेते. कांदा याच्यामध्ये टाकून घेते मीठ. लगेच मीठ टाकलं ना मग व्यवस्थित आपला कांदा मरतोय. म्हणून मी पहिला का कांदा टॅमॅटो टाकला ना तेव्हाच मीठ टाकून घेते. चला ह्याच्यामध्ये टाकून घेते हळद आणि थोडासा मसाला टाकते, जास्त नाही टाकत. आणि आता ह्याच्यामध्ये टाकून घेते आपले भेंडे. आता ही वाफेवर शिजवते मस्तपैकी आणि मी त्यात चपात्या करून घेते. भेंड्याची भाजी बी झाली आणि इकडे चपात्या सुद्धा झाल्या, डाल सुद्धा झाली आणि मुलांना भूक लागलेली आहे, त्यांना जेवण वाढतंय लगेच. तर चला मी बी जेवून घेते. चला गाईज, मस्त की मी रेडी झालेली आहे. जीविका आणि मी आम्ही दोघीजणी चाललेले आहेत पेनला आणि आमचे हे चाललेले आहेत घरी आमच्या. का सांगू, रोशनच्या ओपनिंगला गेलेलो ना तर माझ्या गोल्या आणि आपरेश तिकडंच राहिलेलं आहे, तर त्याच्यामुळं ते हाणाला चाललेले आहेत. तर पेनला आता आम्ही दोघीच जणी चाललो आहे, रिक्षाला चाललेले आहेत. तर चला आता पेनला जाऊनच भेटू, किती गर्दी आहे आणि किती काय काय घ्यायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर चला गाईज, आपला कंटिन्यू करा ब्लॉग. ही बघा जीविका माझी रेडी झालेली आहे इकडं. तर चला, आणि हे सुद्धा आता आम्हाला अमरापूरला सोडणार आहेत, म्हणजे यांच्याच गाडीवर चाललो, मग तिथून रिक्षा पकडेन आणि मग डायरेक्ट पेन. तर चला चला गाईज, आता हे आम्हाला रिक्षा रिक्षामध्ये बसून देतात आणि मग आम्ही तिकडून जाऊ.
चालेल नसते
आ चल बस.
थंडीच्या टायमाला असं चालेल.
काय चला चला गाईज, आपल्याला रिक्षा भेटलेले आहे, आपण पेनला निघू.
काय?
हे तर आमचं गेलं. हे बघा ट्रेन आलेली, त्याच्यामुळे ट्रॉफिक लागले पूर्ण. भरपूर ट्रॉफिक लागले. इकडे ट्रेनचे पटरे आहे ना, त्याच्यामुळे असे ट्रॉफिक लागतो.
आणि तुम्हाला हमरापूर स्टेशन दाखवतो. हा बघा हमरापूर स्टेशन इकडे आहे, त्या साईडला. मी तिकडे जाते बसायला. पेन तिकडं. गाईज बघा पेन मध्ये किती गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. तर चला, आणि मला नथ सुद्धा घ्यायची आहे. पहिला आपण मेकअपच्या दुकानामध्ये जाऊ, बघू आता आपल्याला काय काय घ्यायचं आहे. ए जीविका इकडून चल, इकडे चल आतमध्ये. इकडे इकडे इकडे. गाईज आपल्याला नथ घ्यायची आता आपण मस्त की छानपैकी नथ बघू कुठली घ्यायची ती. हे बघा इकडे बी आहेत.
दाखव इथं बघ, इथं बघ.
हे कसे आहे?
सात सात ते वीस रुपये द्या. हे साठ झाले तुमचे.
थांबा.
काय आता सगळे तीस रुपये, तीस
ठीक आहे.
हे घ्या.
आणि धागा द्या. हा गाईज हे बघा चाललेलं आहे, वटपौर्णिमेचं सामान घेते, ते घेतलेलं आहे.
ए चिमुरा, ए द्या आहे मोठं नाही त्या हाणशील कधी आहे तर
इकडे बघा गर्दीच गर्दी, भरपूर गर्दी आहे पेनमध्ये. किती झाले माझ्या?
ऐंशी.
जीविका घे, याच्यात ठेव, पिशवीत ठेव, एकदम पैसे दे. गाईस खूप गरम होते, डेंजर गरम होते. आणि मला तर अगोदर चक्कर सारखा वाटायला लागला, एकदम डेंजर सीन. चला अर्धा घेतलेलं आहे सामान, हल्लो हल्लो आपण घेऊ. गाईस पहिला पाण्याची बॉटल घेतली, खूप प्यास लागलेली आहे. जीविका बॉटल खोल, ढाकण खोल, ढाकण खोल, पाणी पिऊन घेते. गाईस आलेलं आहे जीविकाचे शाळेचे कपडे लिहायला. इथे शिवायला दिलेले आहेत ना, हे लोक वाटते जेवायला बसले. शिलाई बघा जाम, हे आलू, ती भोकरा, मला
कसा जाम?
जाम.
पन्नासला पाव, पन्नासला पाच पाव किलो, पन्नासला पाव किलो. अरे लाडू.
गाईज हे बघा माझी जीविका काय घेते. हा जीविकाच्या माझ्या शौक बघा.
गाई चार्जरला तू घेतो
कवर आहे, चार्जरचा कवर घेतलेला आहे मी.
तू घेतो हो.
छान वाटेल ना जीविका? माझ्या मोबाईलच्या चार्जरला घेतलेला आहे. आणि हा घेतला एक जीविकाने, मस्त वाटते.
त्याच्यात टाकू
त्याच्यामध्ये हा आहे ना स्टी. आता हिला घेतला ना, आता बाबू माझा लढणार आहे घरी गेल्यावर.
मम्मा त्या काय आहे पिकाचूवाला झुमते झुमते.
पिकाचू वाला काय झूम कर.
शंभरला अर्धा या.
आणि ऍपल कसे आहे ते
कुठला द्यायला बोला?
गाईज हे बघा, ऍपल कसे आहेत?
ऍपल एकशे वीसला पाव, दोनशेला अर्धा. एक किलो घ्या साडेतीनशे रुपये.
दोनशेला अर्धा, साडेतीनशे रुपये.
लिची किती देऊ बोल तुला बाय?
गाईज पेन मध्ये गर्दी बघा, किती गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे का नाही? मी तुम्हाला बोललेलो ना, आज आमचा पूर्ण पेन पूर्ण पॅक असेल, चालायला जागा नसेल. अजून संध्याकाळच्या खूप गर्दी होणार आहे. बरे आम्ही दुपारी चालू निघलेलो आहेत. तर चला आपण जाऊ आता, बघू पुढे पुढे काय काय होते ते पूर्ण मी शूट करून तुम्हाला दाखवते. गाईज वांगी बघा मस्तपैकी गावठी वांगी आहेत आणि इकडे भेंडी आहे आणि दुधी आहे. आता आपण वांगी घेऊ, मला वांगी खूप आवडतात, म्हणजे भरून बनवायची बनवायची ते. चला मी वांगी घेते. मावशी कशी? वीसला,
भेंडा तीसला पाव.
चाळीसला अर्धा द्या मला, द्या अर्धा किलो द्या वांगी. थांब जीविका मी काढते, थांब बारीक बारीक. गाईज मस्त की ज्यूस घेतलाय, ज्यूस आता पिऊन घेते. पहिला माझी जीविका पिते. काय सांगू, ती बोलते मला नको, मी बोललो थोडासा पी, त्याच्यामुळं मी घेते. मग आम्ही लिंबू लिंबू सरबत घेतलेला, का सांगू मला थोडंसं चक्कर सारखं वाटत होतं, खूप डेंजर वाटत होता. ठीक आहे पिशवी नाही गाईज. इकडे बघा यांची भांडणं इथं चालू आहेत, किती ट्रॉफिक करून टाकली. हा काय काम डेंजर आहेत, पेन मध्ये भांडणं चालू आहेत. चल जीविका चल. चला गाईज आता आम्ही निघालेलो आहे, पूर्ण सामान तर आपण घेतलेलं आहे आणि पाऊस बी पडायला लागलाय थोडा थोडा. तर चला आता आपण रिक्षा बघू, तिकडे आता आपण गेलो आपल्या रिक्षा भेटणार आहे. तर चला, तुम्ही बघता काय? हो काय चालेल, चला.
हे बघा, आम्ही विक्रम मध्ये बसलो. मगाशीच आलेलो होतो पेनमधून आणि माझा चार्जिंगच माझी संपलेली, तर चार्जिंगला लावलेला फोन. आता सर्व कामं करून घेते. तर चला, आता जीविकाने माझे कपडे काढून आणलेले आहेत, तर चला पटापट पटापट काम करते. किचनवरचा दुपारी काहीच केला नाही. पटापट भांडी बिंडी घासून घेते मी, सगळं व्यवस्थित काम करते. तर चला, भरपूर भांडी होती. चांगला आता भांडी झालेले आहेत, झाडून बिडून काढला. कपडे बिपडे भरपूर होते माझे, कपडे जुळले, झाडून काढला. आता झालाय आपला काम. ते खूप किचन मस्त की स्वच्छ केला, भांडी बिंडी घासून घेतली. खूप घाण होती, दुपारी काय करूनच गेलो नव्हतो. तरी एक वाज एक वाजता गेलेलो तरी आम्हाला चार वाजले यायला. तर चला, फायनली आपला काम पूर्ण ओके झालेला आहे. आणि इथं माझा बाबू मोबाईल बघायला बसलाय आणि खूपच घरामध्ये पसारा होता. आता माझी पाण्याची बॉटल भरून घेते. आणि या बघा, माझ्या बांगड्या सुद्धा मी घेतलेल्या आहेत. मस्त उद्या चुरा भरते, भारी वाटते. आणि संध्याकाळचं वातावरण बघा आमच्याकडूनचा किती छान झालेलं आहे एकदम मस्त गारगार वारा सुटलेला आहे. खूप छान मस्त की सीन झालाय. तर चला, मी पहिला पाण्याची बॉटल भरून घेते. आणि आमची क्युटी बघा, क्युटी, ए क्युटी, क्युटी, ए क्युटी. चला बाई. आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, गुड नाईट.